नमस्कार प्रेक्षक, Marathi Maharashtraमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. एका मेंदू खाणाऱ्या किड्याने केरळ हादरवून टाकलाय आणि त्या किड्यामुळे जवळजवळ चार मुलांचा मृत्यू झालेला आहे. कोरोनानंतर आता दुर्मिळ आणि प्राणघातक brain eating amoeba म्हणजे मेंदू खाणारा किडा या संसर्गानं चिंता वाढवली आहे. केरळ येथील एका चौदा वर्षाच्या मुलानंतर तिथली चिंता वाढलेली आहे. दुर्मिळ प्राणघातक मेंदू संसर्ग झाल्याची माहिती समोर आली आहे. केरळमधील पायोली येथील एका मुलाला मेंदू खाणाऱ्या अमिबाची लागण झाली आहे असं समोर आलं आहे. केरळमधील मे महिन्यापासून हे चौथं प्रकरण आहे. मृतांमध्ये सर्व मुलांचा समावेश आहे. त्यापैकी तीन मुलांचा मृत्यू झाला आहे. मेंदू खाणाऱ्या अमिबाची भीती आरोग्यमंत्र्यांनी दूर केली आहे. केरळचे मुख्यमंत्री पिनाराई विजयन यांनी पाच जुलै रोजी एक बैठक आयोजित केली होती, ज्यामध्ये पुढील संसर्ग टाळण्यासाठी अशुद्ध पाण्याच्या ठिकाणी आंघोळ करू नये यासह अनेक सूचना देण्यात आलेल्या आहेत. या बैठकीत जलतरण तलावांचे योग्य क्लोरिनेशन व्हावं आणि लहान मुलांनी पाण्यामध्ये प्रवेश करताना काळजी घ्यावी, कारण त्यांना या आजाराची सर्वाधिक लागण होते, असेही मुख्यमंत्री यांनी निवेदनामध्ये म्हटलेलं आहे. आता हा brain eating amoeba किंवा पी ए एम म्हणजे काय, तो कुठे आढळतो हे जाणून घेऊयात. आता पी ए एम हा आजार नेग्लेरिया फाउलेरीची नावाच्या अमिबामुळे होतो. अमिबा यालाच मेंदू खाणारा अमिबा असंही म्हटलं जात आहे. या आजाराला पी ए एम म्हणजेच प्रायमरी अमिबिक मेनिंगोएन्सेफलायटिस असंही म्हटलं जातं. हा अमिबा उबदार गोड्या पाण्यामध्ये आढळतो. दूषित पाण्याद्वारे याचा संसर्ग देखील होतो. आता या मेंदू खाणाऱ्या अमिबाचा संसर्ग नेमका कसा होतो हे सुद्धा जाणून घेऊयात. तलाव, नद्या, दूषित पाणी किंवा कमीत कमी क्लोरीनयुक्त तलाव यांसारख्या उबदार गोड्या पाण्यामध्ये वातावरणात नेग्लेरिया फाउलेरी अमिबा वाढतात. जेव्हा दूषित पाणी नाकात जाते तेव्हा हा अमिबा शरीरात प्रवेश करतो आणि मेंदूमध्ये त्याचा संसर्ग होतो. या अमिबामुळे मेंदूच्या ऊती नष्ट होऊन खूप नुकसान होते आणि मेंदूला सूजसुद्धा येते. हा अमिबा थेट मानवाच्या मेंदूवर हल्ला करतो आणि त्यामुळे मेंदूच्या पेशी हळूहळू नष्ट होतात. परिणामी मानवाचा मृत्यू देखील होतो. केरळमध्ये अशा चार केसेस आढळल्यात. मेंदू खाणाऱ्या अमिबाची लक्षणे काय आहेत, अमिबाची लागण झाली आहे कसे ओळखायचे हे सुद्धा जाणून घेऊयात. पी एमची सुरुवातीची चिन्हे सामान्य आजारांसारखीच आहेत. डोकेदुखी, ताप, मळमळ आणि उलट्या ही त्याची सुरुवातीची लक्षणं आहेत. यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये मान ताठ होणे, गोंधळल्यासारखे वाटणे, भ्रमिष्ट होणे ही सुद्धा त्यामध्ये लक्षणं दिसतात. यामध्ये शेवटच्या स्टेजमध्ये रुग्ण कोमामध्ये जाण्याची सुद्धा दाट शक्यता असते. विशेष म्हणजे हा रोग झपाट्याने वाढत असतो. अनेकदा लक्षणं दिसून आल्यानंतर दोन आठवड्यात रुग्णाचा मृत्यू देखील होऊ शकतो. याच घातक अमिबाचा संसर्ग होण्यापासून मुलांचं संरक्षण कसं करावं हे सुद्धा पाहूयात.
उबदार गोड्या पाण्याची ठिकाणे किंवा थर्मल पूलपासून दूर राहायचं आहे. मुलांनी थर्मल पूल आणि उबदार गोड्या पाण्यात तलावात पोहायला गेल्यावर डोके वर ठेवावं. पोहत असताना पाण्याच्या तळाला असलेला गाळ ढवळला जाणार नाही याची काळजी घ्यावी. याशिवाय पोहायला गेल्यावर नाकातोंडात पाणी जाणार नाही याची सुद्धा काळजी घ्यायची. जलतरण तलावात तुम्ही पोहायला जाल तेव्हा तुमच्या मुलाला एक क्लोरीनयुक्त स्वच्छ आणि सुस्थितीत असलेल्या जलतरण तलावामध्ये पोहायला पाठवा. तुमच्या मुलाला जेव्हा पोहायला जाईल तेव्हा त्याला नोज क्लिप लावा. नळी किंवा स्प्रिंकलरमध्ये खेळणाऱ्या मुलांना निरीक्षण करा आणि त्यांना नाकात पाणी न टाकण्यास शिकवा. तर अशा प्रकारे ही काळजी घेऊन अमिबापासून तुमच्या मुलाचा तुम्ही बचाव करू शकता. Marathi Maharashtra महाराष्ट्रातील सर्व नागरिकांना आवाहन करत आहे, आपल्या मुलांची काळजी घ्या. नातेवाईक, शेजारी सर्व यांना याची कल्पना द्या आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजेच ही महत्त्वपूर्ण माहिती सर्वांपर्यंत पोहोचेल आणि लोकांना याबाबत कशी दक्षता घ्यायची हे लगेचच कळेल. त्यामुळे हा व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे असे नवीन नवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकच्या प्लॅटफॉर्मवर पाहत असाल तर फेसबुकला देखील त्या ठिकाणी आमचं पेज आहे Marathi Maharashtra नावाचं, त्या पेजला देखील फॉलो करा, शेअर करा. धन्यवाद.